अनेक नाट्यपूर्ण घडामोडींनंतर अखेर इचलकरंजी नगरपालिकेच्या विषय समितींच्या सभापतीपदी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ताराराणी आघाडीनं बाजी मारली. सत्ताधाऱ्यांमधील धुसफूस सुरू असल्यानं शेवटपर्यंत निवडीबद्दल उत्सुकता होती. अखेर पक्षश्रेष्ठींनी समझोता घडवून आणल्यानं सभापती निवडी बिनविरोध पार पडल्या. इचलकरंजी नगरपालिकेच्या बांधकाम सभापतीपदी नितीन जांभळे तर संजय तेलनाडे यांची पाणीपुरवठा समिती सभापतीपदी निवड झाली.
इचलकरंजी नगरपालिकेत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ताराराणी आघाडीची सत्ता आहे. नगराध्यक्षपदी भाजपच्या अलका स्वामी असल्या तरी बहुमत नसल्यानं सत्ता स्थापन करताना विविध समित्यांचं अध्यक्षपद घटक पक्षांना देण्याचा निर्णय झाला होता. राष्ट्रवादीच्या जांभळे गटानं पाणी पुरवठा आणि बांधकाम समितीवर हक्क सांगितल्यानं सत्ताधाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू होती. या संधीचा फायदा घेण्यासाठी काँग्रेस शाहू आघाडीकडून प्रयत्न सुरू होते. त्यामुळे शुक्रवारी विषय समिती निवडीवरून राजकारणाला कलाटणी मिळाली होती. परिणामी निवडी होईपर्यंत कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता होती. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आजच्या सभेत राष्ट्रवादीचे नितीन जांभळे यांना बांधकाम, ताराराणी आघाडीचे संजय तेलनाडे यांना पाणीपुरवठा, संगीता आलासे यांना आरोग्य, भाजपचे किसन शिंदे यांना शिक्षण, राजकंवर राठोड यांना महिला बालकल्याण सभापती म्हणून बिनविरोध निवड झाल्याचं सभाध्यक्षांनी जाहीर केलं. त्यानंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करून जल्लोष केला. आमदार सुरेश हाळवणकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप, राष्ट्रवादी आणि ताराराणी आघाडी अभेद्य असल्याचं या निवडीनंतर स्पष्ट झालं. दरम्यान विषय समिती निवडीच्या पार्श्वभूमीवर विरोधी काँग्रेस आणि शाहू आघाडीनंही सत्तेत सहभागी होण्यासाठी बरेच प्रयत्न केले होते. मात्र आज प्रत्यक्ष निवडीच्या सभेला या दोन्ही पक्षाचे सदस्य अनुपस्थित राहिले. दरम्यान भाजपचे पक्षप्रतोद तानाजी पोवार यांनी नगरपालिका निवडणुकीतील जाहीरनामा पूर्ण करण्यासाठी सत्तारूढ गट कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं.